सदर गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना सह पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप यांना गोपनीय माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी नामे बंटी उर्फ किरण प्रकाश पाटोळे, रोहित प्रकाश पाटोळे हे सदरचा गुन्हा करून राहुरीकडे पळून जात आहेत. त्यावरून एमआयडीसी पोलीस स्टेशनचे पथक तयार करून सदर आरोपींना राहुरी येथे सापळा लावून पकडण्यात आले. त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव बंटी उर्फ प्रकाश पाटोळे, वयवर्ष बावीस, राहणार दत्तनगर, वडगाव गुप्ता, तालुका जिल्हा अहमदनगर. रोहित प्रकाश पाटोळे, वयवर्ष एकवीस, राहणार दत्तनगर, वडगाव गुप्ता, तालुका जिल्हा अहमदनगर असे सांगितले. त्यावरून त्यांना गुन्हाबाबत विचारणा केली असता त्यांनी त्या सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. त्यांना सांगितले की आम्हास मयत शुभम अशोक सोनवणे यांनी शिवीगाळी केली, त्याचा मनात राग धरून आम्ही त्यास जिवंत ठेवले नाही, त्यास ठार मारले. सदर कारवाई माननीय श्री अशोक ओला साहेब, पोलीस अधीक्षक अहमदनगर, श्री प्रकाश प्रशांत खैरे, अप्पर पोलीस अधीक्षक अहमदनगर, श्री संपतराव भोसले साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी ग्रामीण विभाग अहमदनगर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप साहेब, पोलीस सहाय्यक Deepak Pathak, police head head constable Nandkumar Sangle, police head constable Nitin Ugalmugle, police head constable Sabir Shaikh Chavan, Raju Sudriki, police Naik Mahesh Borude, police constable Kishor Jadhav, Navnath Dahiphale, Sachin Hardas Sherkar Rathod तसेच मोबाईल सेल अहमदनगरचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुंडू यांचे पथकाने काम केले आहे.